कृषी विभागाने Amravati च्या दर्यापूर तालुक्यातील पाच कृषी सेवा केंद्रांचे परवाने रद्द केले आहेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची अपडेट. या केंद्र चालकांनी तालुक्यात सर्वाधिक मागणी असलेले अजित वन फाय फाईव्ह या कपाशी बियाण्यांचा तुटवडा असल्याने चढ्या दराने बियाणे विकलं. उपलब्ध बियाण्यांतून प्रत्येक शेतकऱ्याला दोन पाकिटं कृषी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र या संचालकांनी निर्देशांचं पालन केलं नाहीये. यासह केंद्रावर अनेक त्रुटी आढळून आल्याने पाच कृषी सेवा केंद्रांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट थांबणार आहे. दरम्यान या कारवाईमुळे कृषी केंद्र चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.
या कृषी केंद्राची माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी सुनावणी ठेवून तडकाफडकी हे अमोल कृषी सेवा केंद्राचा जो कॉटनचा परवाना आहे तो कायमस्वरूपी रद्द केला आणि उर्वरित चार कृषी केंद्राचे परवाने हे सहा सहा महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहे.
Zee चोवीस तास.